Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
घरामध्ये जे काम करतात ते इतकं काम करतात की त्याच्यामुळं आमच्या घरात जन्माला आलेलं मूल मोठं. धुवायचा खर्च नाही, भांडी घासायचा खर्च नाही, जेवण करण्याचा खर्च नाही, कोण आजारी पडलं शुश्रूषा करण्याचा खर्च. तुला काय झाड भरले आहे? आजारी पडलीस लई कौतुक करू नको. आजारी पडलीस म्हणून काय झालं? मी आजारी असताना केलं की नाही? तुलाच आजारी पडल्यानंतर एवढं काय कौतुक आहे? ही काय आहे? ही मानसिक गुलामी आहे महिलांची. आणि ह्या मानसिक गुलामीचा फायदा कोणाला होतोय? भांडवलदारांना होतोय. एकाने अभ्यास केला, 75,000 सोडा, 25,000 धरूया आणि तिला 25,000 रुपये द्यायचं ठरवूया. तुम्ही स्वस्तामध्ये त्या ठिकाणी कामाला जाल ह्याची व्यवस्था करते आहे आणि हे भांडवलदारांना कळते. त्याच्यामुळं आपल्याला काय करावं लागेल? पराभव करावा लागेल, असा काहीतरी प्रश्न आपल्यासमोर आहे. आणि चौथा प्रश्न त्यांनी आपल्याला सांगितला तो पर्यावरण. कुठल्या गावात कधी पाणी शिरत नव्हतं, पण अलीकडं पाणी प्रत्येक गावात शिरते. मुरगुडमध्ये रस्ता बांधला, कुठून? निपाणीपासून तिकडं ह्याला जाणार, हा त्या रस्त्यामुळं पाणी पडलं. ते सचिव आहे पण जिल्ह्यात ते फार फिरू शकत नाही, तर त्यांच्या बाकीच्या जबाबदाऱ्या करायच्या. इच्छा आहे त्यांची, इच्छा नाही असं नाही, पण इथंच सारखे गुंतून पडतात आहे ना. आप्पा कुठं चालले, कोण कुठं चालले, शांताराम काय करायला लागेल, ते आमचा सतीश काय करायला लागलेला आहे, हे सगळं त्यांना काय कल्पना मिळत नाही. त्याच्यामुळं आम्हाला एक सचिव असून आमचं काम चालू शकत नाही. त्यामुळं सचिवांची समिती आम्हाला आणि ती सचिवांची समिती असेल ती भौगोलिकदृष्ट्या सुद्धा ठिकठिकाणी ते सचिव असावे लागतील आणि ती समिती हे पक्ष कार्याचं एक प्रकारे इंजिन असेल. सचिव झोपला, पक्ष झोपला, बरोबर आहे ना? सचिव कोण आहे? सचिव हा एक प्रकारे
लाल बावटे की जय, लाल झंडे की जय, लाल बावटे की जय, झंडे की.
लाल निशाण पक्षाच्या राज्य अधिवेशनाच्या तयारीसाठी कार्यकर्ते मेळावा आज श्रमिक या ठिकाणी झाला. त्यासारख्या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातून प्रमुख नेते मंडळी लाल निशाण पक्षाची आज श्रमिकवर जमा झालेली होती. त्या ठिकाणी संघटनात्मक प्रश्नावर चर्चा होऊन विविध जबाबदाऱ्या सोपवल्या गेल्या. त्याचप्रमाणे भाजपचा ज्याच्या डोक्यावर हात असेल त्याला बुडवा व भाजप व त्याच्या दोस्त पक्षांचा पराभव करा अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जातीयवादी, संविधान विरोधी भाजपचा पूर्ण पराभव झाला पाहिजे या दृष्टीने लाल निशाण पक्षाचे सर्व कार्यकर्ते जोराने भाग घेतील असा या ठिकाणी निर्णय करण्यात आला.